स्ट्रीम माझी ऑटोमॅटिक बंद झाली, म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम आला होता तर त्याच्यामुळे ती ऑटोमॅटिक बंद झाली. मला असं वाटलं की माझा डाटा वगैरे संपला की काय, पण डाटा नव्हता संपलेला, काहीतरी प्रॉब्लेम आला होता. चला सर्वजण आहे का कोणी? मला आधी वाटलं की डाटा संपला असेल म्हणून बंद झाली असेल, पण नंतर मी चेक केलं तर डाटा होता, पण तरी सुद्धा. चला पटपट आहे का कोणी? चला स्वागत आहे सर्वांचं. जेवण झाले का सर्वांचे? फराळ जेवण जे आले त्यांनी पटपट लगेच.